सवयीचे असून या सगळ्यांवरती गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर मकोका त्यामुळेच लागलेला आहे आणि संघटित गुन्हेगारी आहे ही खंडणी आणि त्यातून खून संदर्भात सखोल तपास करायचा आहे, म्हणून आम्हाला दहा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी. आजही हीच बाब मांडली होती न्यायालयामध्ये, पण आज न्यायालयीन कोठडी झाली. याआधी सात दिवसांची पोलीस कोठडी झाली होती, पण आज चौदा दिवसांची जी न्यायालयीन कोठडी वाल्मिक कराडला ठोठावली गेलेली आहे, त्यामध्ये एक महत्त्वाची सूट पोलिसांना दिलेली आहे की जेव्हा जेव्हा पोलिसांना हवं तेव्हा वाल्मिक कराडची रिमांड पाहिजे आहे, ती न्यायालयीन कोठडी दरम्यान पोलिसांना म्हणजेच एस I T आणि सी I डीला मिळणार आहे. तर walmik karad आणि इतर जे अधिकारी आहेत, मोक्का कायदा अगदी स्पष्ट आहे. जसं मी म्हणालो की Maharashtra control of organise crime एकोणीसशे नव्याण्णवचा हा कायदा आहे. मुंबईतल्या गँगवॉरला नियंत्रणात आणण्यासाठी हा कायदा केला गेला होता आणि त्यानंतर मग राज्यभर या कायद्याची अंमलबजावणी यासाठी झाली की ठिकठिकाणी संघटित गुन्हेगारी होते आणि हा खूप प्रभावशील कायदा आहे. या कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत ना त्या मी मुद्दामून वाचून दाखवणार आहे, मग अनेकांना लक्षात येईल की मकोका लागणं म्हणजे काय. खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी, सुपारी देऊन हत्या करणे यासारखे गंभीर गुन्हे संघटितपणे केल्यास आरोपींवरती मकोका अर्थात Maharashtra control of organised crime act लागतो. टोळीतील आरोपींवरती दहा वर्षांमध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे असणं आवश्यक आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असावे. पण हा कायदा राज्य सरकारनं बनवला आहे, महाराष्ट्र सरकारनं बनवला आहे, तेव्हा राज्य सरकारचं गृह खातं या कायद्याची अमेंडमेंट त्या केसनुसार करू शकतं. हा एक महत्त्वाचा क्लॉज या कायद्यात आहे. उद्या असं कोणी म्हणू शकत नाही की सिद्धार्थ सोनवणेवरती का मकोका लागला, त्याच्यावरती तर एक पण गुन्हा नाही, त्यांना बिचारानं फक्त लोकेशन सांगितलं की संतोष देशमुख कुठे कुठे चालले आणि तेवढ्यावरनं त्याला अटक केली, असं होऊ शकतं. पण तो जो अधिकार आहे की कायदा लावताना परवानगी जी गृह खात्याची लागते त्यामध्ये ते पाहिजे तसं हे प्रिफिक्स करू शकतात अमेंडमेंट करून की यात का लावला पाहिजे, तर तो अधिकार राज्य सरकारचा आहे, कारण कायदा हा राज्य सरकारचा आहे. मकोका अंतर्गत पोलिसांना कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यास पुरेसा वेळ अवधी मिळतो, म्हणजे सहा महिन्यांचा वेळ मिळतो आणि म्हणून मग किमान सहा महिने तरी मकोका लागल्यावरती आरोपीला जामीन मिळत नाही, शक्यता फार कमी आहे. मग आता तुम्ही म्हणाल की यामध्ये आरोपींना जामीन मिळत नाही, ठीक आहे, पाच वर्ष शिक्षेची तरतूद आहे, पाच वर्ष ते आजन्म जन्मठेपेची शिक्षा आहे, फाशीची पण काही ठिकाणी शिक्षा आहे, पण ते वेगळी मालमत्ता जप्तीची कारवाई आहे. वाल्मिक कराडची मालमत्ता हा स्वतंत्र शोचा विषय आहे, इतकी ती सापडती आहे, ते शेपूट काही संपत नाही आहे, रोज कोणत्या ना कोणतं भानगड सापडते आहे आणि त्याची मालमत्ता सापडते. इतकी पंधराशे कोटींची मालमत्ता ही वाल्मिक कराडकडे आहे, एका घरगड्याकडे, म्हणजे घरगडी ते करोडपती अशी स्टोरी, सक्सेस स्टोरी, पण ती क्रिमिनल स्टोरी आहे, लक्षात घ्या. वाम मार्गाने कमवलेला पैसा आहे तो. हा, भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा मालमत्ता मकोकामध्ये लागू होते. आता यातले जे नऊ आरोपी आहेत, सचिन, walmik karad, त्यानंतर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार आणि फरार असलेला Krishna Andhale, plus security guard Ashok Sonawane यांचा भाऊ सिद्धार्थ सोनवणे, ज्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यावरही मकोका लागलेला आहे खुनाच्या प्रकरणामध्ये. त्यांना लोकेशन सांगितलं नऊ डिसेंबरला की संतोष देशमुख कोणत्या रस्त्यानं कुठे चाललेत आणि त्याच्यावरनं त्याला अटक केलेली आहे. तर या आरोपींवरती मकोका कसा लागतोय, यांना जामीन या प्रकरणामध्ये खुनाच्या कधी मिळेल, कसा मिळेल, कोणती शिक्षा होऊ शकते, हे मी आता एक अंदाज जे कायदेतज्ञांशी बोलून घेतलेला आहे तो सांगतोय की अशा पद्धतीची तरतूद ही कायद्यांमध्ये आहे. एक, यातला जो सिद्धार्थ सोनवणे आहे त्यानं जर का उद्या म्हटलं की मी माफीचा साक्षीदार होतो तर ती सवलत त्याला मिळू शकते, कारण त्यानं santosh deshmukh यांचं लोकेशन सांगितलं, त्याला धमकावून सुद्धा ते विचारलं जाऊ शकते आणि म्हणून मग याला जामीन मिळू शकतो. पण नाही, यामध्ये जर का त्याचा सहभाग अधिक आढळला तर त्याला पाच वर्षापर्यंतची किंवा जन्मठेप सुद्धा होऊ शकते. जामीनही मिळू शकतो पुढे, आणि जर का हा जास्त अडकत गेला तर पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते. दुसरा विष्णू चाटे, हा जो तालुका अध्यक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे, या विष्णू चाटेमुळेच walmik karad बिघडला असं सुरेश धस आपल्या मुलाखतीमध्ये इथेच बसून म्हणाले होते. विष्णू चाटेचा खुनाच्या कटात सहभाग आहे, लक्षात घ्या. त्यानं कट सुदर्शन घुलेमार्फत राबवला जो वाल्मिक कराडनं सांगितला, पण प्रत्यक्ष मारहाणीत विष्णू चाटे नाही आहे आणि मग प्रत्यक्ष घटनास्थळी मारहाणीत विष्णू चाटे नसल्यामुळे त्याला जामीन मिळणं अशक्य आहे, कारण तो कटात आहे. पण जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होईल, फाशी होईलच असं नाही. आता walmik karad घेऊया. walmik karad ज्याच्यावरती चौदा गुन्हे आधीच आहेत, walmik karad याच्यावर एकशे वीस ब कट रचणे हत्येचा आणि तीनशे दोन हे कलम म्हणजे हत्या हे लावलेली आहे. पण तो प्रत्यक्ष खून करताना ज्या सहा लोकांनी santosh deshmukh यांना मारहाण केली बेदम, त्यात त्यांचा खून झाला, त्या घटनास्थळी तो नव्हता, पण या कटाचा तो सूत्रधार आहे, म्हणजे त्यालाही जास्तीत जास्त जन्मठेप होऊ शकते. फाशीपासून तो स्वतःला बचाव करू शकतो, त्याला तो न्याय प्रक्रियेमध्ये, भारतीय न्याय प्रक्रियेमध्ये तसा तो अधिकार हा प्रत्येक आरोपीला असतो, तसा त्याला ते आर्ग्युमेंट करण्याचा आहे. पण जामीन मिळणं अशक्य आहे. कोणी जर काय असं म्हणत असेल की चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी झाली तर हत्येच्या या प्रकरणामध्ये आता जामीन मिळेल मकोका लागल्यावर तर तो इतका सहजासहजी मिळणार नाही, जवळजवळ अशक्य आहे. आता जे उरलेले सहा आहेत त्यामध्ये जयराम चाटे, सुदर्शन घुले, सुदर्शन घुले घेऊया, एकोणीस गुन्हे, सगळ्यात सराईत गुन्हेगार हा सुदर्शन चाटे आहे आणि म्हणूनच तो वाल्मिक कराडचा फील्ड ऑपरेटर आहे इथला, की तो प्रत्यक्ष जाऊन कायदा हातात घेतोय, त्यांनाच फटकारे जास्त मारले आहेत संतोष देशमुख यांना. सुदर्शन घुले, जयराम चाटे ज्याच्यावर तीन गुन्हे आहेत, सुधीर सांगळे ज्याच्यावर दोन गुन्हे आहेत, प्रतीक घुले ज्याच्यावर पाच गुन्हे आहेत, महेश केदार ज्याच्यावर दोन गुन्हे आहेत आणि फरार कृष्णा आंधळे तो जर का उद्या अटकेत आला ज्याच्यावर सहा गुन्हे आहेत, यांच्यावर प्रत्यक्ष मारहाण करून खून केल्याचा आरोप आहे. म्हणजे यांना फाशी ही जवळजवळ निश्चित होऊ शकते जर का पोलिसांनी भक्कम तपास केला, भक्कम पुरावे उभे केले, सरकारी वकिलांनी न्यायालयात ते भक्कम पुराव्याच्या आधारे युक्तिवाद केली, बाजू मांडली तर यांना फाशी होऊ शकते. आणि म्हणूनच आज विशेष म्हणजे, आणि मला ही खूप विशेष बाब वाटते आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणामध्ये पहिल्यांदा सविस्तर स्वतःचं म्हणणं मांडलंय. त्यात त्यांनी या प्रकरणातल्या आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. मला असं वाटतं एकनाथ शिंदे आज जे बोललेले आहेत ही जर का त्यांची भूमिका या प्रकरणामध्ये असेल तर मग राज्य सरकारवर, पोलिसांवरती या प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक लावून मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी खरंच खूप प्रयत्न ते कसोशीनं करतील. कारण राज्यकर्ते मग ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा तीच भूमिका आहे आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा तीच भूमिका मांडली आहे. ऐका,
देशमुख
इधर जा नहीं सकते, वायर है वायर.
सरपंच देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यामुळे जे जे कराड असतील, वाल्मिक आणि आणखी कोणी असतील, कोणी एकही त्याच्यातून सुटणार नाही. यांना अशा प्रकारची निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी सजा नाही. देशमुख
इधर जा नहीं सकते, वायर है वायर.
सरपंच देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यामुळे जे जे कराड असतील, वाल्मिक आणि आणखी कोणी असतील, कोणी एकही त्याच्यातून सुटणार नाही. यांना अशा प्रकारची निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी सजा नाही.
फाशीशिवाय दुसरी सजा नाही असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणतायत. आता इथून पुढे एस I T असेल किंवा पोलीस असतील, या यंत्रणा वेगवेगळ्या पातळीवर जी चौकशी चालली आहे ते चौकशीतनं निष्कर्ष काय येतं आणि कोर्टामध्ये हा खटला कशा पद्धतीने लढला जातो त्यावर सारं काही अवलंबून असेल.
मला याही पेक्षा निवृत्त न्यायाधीश एम एल ताहिलानी यांची जी समिती बसलेली आहे की ज्या समितीला हायकोर्टाचा क्वासी ज्युडिशियल अधिकार आहे, ते एक प्रकारचं हायकोर्टच आहे ती समिती म्हणजे. त्या समितीसमोर त्यांनी कोणाकोणाला बोलवायचं, का बोलवायचं हा अधिकार जरी न्यायमूर्ती एम एल ताहिलानींचा असेल तरी ती कार्यकक्षा राज्य सरकारने लवकर जाहीर करावी की जेणेकरून खून प्रकरणच नाही, संघटित गुन्हेगारी होत्या त्याच्यावर सुद्धा ही समिती काम करेल आणि जे जे म्हणून आका आणि आकाच्या आका आणि जे काही चर्चा होते त्या सर्वांना पाचारण करून एकदाचा बीड जिल्ह्यातली ही सगळी मक्तेदारी जी आहे, जी खंडणीपासून खुनापर्यंत जाते आहे, ती सगळी मोडीत काढावी. आणि म्हणून मी त्या अहवालाची वाट बघणार आहे. एम एल ताहिलानींचा अहवाल कधी येतोय, तो तीन ते सहा महिन्यात येणार आहे आणि तो अहवाल आल्यावर राज्य सरकार काय भूमिका घेतं हे सुद्धा आपण बघणार आहोत.
बरोबर आहे. याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला सातत्याने देत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.